बोल तू जरा बावऱ्या मना.
तर ओके, जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अनेक मित्रांनो ट्रेंडिंग टॉपिकवरती व्हिडिओ आणलेला आहे जबरदस्त. जसं काय तर तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल. ओके, हा व्हिडिओ काय तुम्हाला alight motion लागेल, ही आपल्या टेलिग्रामवरती पिन मशीनमध्ये मिळून जाईल. आणि बीटमार्कपेक्षा सेकंड प्रिपेड हे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. दिसल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्व मी लावून दिले आहेत. ओके, ग्रुप वगैरे, तर तुम्हाला फक्त आता ग्रुप वगैरे इफेक्ट्स वगैरे ते ॲड करून घ्यायचे आहेत. आणि मित्रांनो चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, तुमच्या मराठी माणसाचा चॅनल आहे. ओके, अगदी फ्रीमध्ये तुम्हाला एडिटिंगचे काय भेटतं इथं. ओके, आणि तुम्हाला इंस्टाग्राममध्ये Reels भेटली तर आपल्याला DM करा, बनवायचं असेल तर आपण बनवूया. ओके, तर इंस्टाग्रामची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, किंवा सर्च देखील करू शकता. ओके, मटेरियलचा फोल्डरला पासवर्ड आहे, कुठेही पासवर्ड मी व्हिडिओमध्ये दाखवेन, जरा स्किप करता व्हिडिओ पहा. आणि पासवर्ड तुम्हाला काढता येत नसेल तर मित्रांनो 21 आहे ते हा व्हिडिओ बघून घ्या. आणि हा व्हिडिओचं लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आणि आय बटनवरती आता देखील तुम्हाला आला असेल. आता तुम्हाला काय करायचं, जे मी प्लसवरती क्लिक केलेलं आहे, मीडियावरती क्लिक करतो. केल्यानंतर बघू शकता आता मी मटेरियलचा फोल्डर तयार केलेलं नाही, त्यात मी तुम्हाला असा प्रकारे व्हिडिओ दिलेला आहे. काय काय जणांनी मित्रांनो व्हिडिओचा ऑडिओ करता येत नाही, तर बघू शकता व्हिडिओ ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचं आहे. ऑडिओ केल्यानंतर मी इथं हा डेट मारलेला आहे. आता सॉन्ग इथं आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकता. ओके, तर तुम्ही घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण सॉन्ग इथे ॲड केलेलं आहे. ओके, सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारे व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ इथं वाढवायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ प्रीव्ह्यूमध्ये बघितला असाल तर इथे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे तुमचा. तर मी फॉर एक्झाम्पल एक फोटो घेतो इथं मी. तर हा वाला फोटो मी इथं सिलेक्ट करून घेतलेला आहे आणि याला खाली घ्यायचं आहे इफेक्टच्या खाली. इफेक्टच्या खाली घेतल्यानंतर दोन्ही अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करून. आता ग्रुप आपला तयार झालेला आहे, ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर या वरच्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वरच्या ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं सर्च करून घ्यायचं आहे क्रोमा की. ओके, सॉरी, आपलं पेजिंग मला चुकलेलं. ओके, तर मी ते ॲड करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करतो. कलर आहे बघू शकता, इथं जे ब्लॅक कलर आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं, म्हणजे आपला कलर दिसून जाईल. आणि तुम्ही इथं फोटो वगैरे इथं सेट करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर मी बॅक आलेलं आहे, फक्त दोन दोन बीटमध्येच ठेवायचे. जो केला तर मी इथं ग्रुप आज कॉपी अशाच प्रकारे करतो, म्हणजे आपल्याला नंतर अडचण नको. ग्रुप अशा प्रकारे इथं तुम्ही टाईमलाईन वाढवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही हे फोटो डिलीट करून जे तुमचा दुसरा फोटो आहे ते फोटो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आणि याला अशा प्रकारे वाढवून खाली घ्यायचं आहे.
ओके, आणि कसा वाटला व्हिडिओ एक वीस कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मी सर्व इथं लास्टपर्यंत ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून. तर बघू शकता जर जसं काय आपण आता व्हिडिओमध्ये ओके, जसं काय बघू शकता आपण बीटनुसार तिथे इमेज ॲड केले आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथं बीटनुसार ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता बरोबर आहे 23.16, तिथून ग्रुप आपले आहेत 4-5, त्याच्या खाली इथं फोटोज अशा प्रकारे वरती तुमचे फोटो आता समजा इथं वरती फोटो आहे, तुम्ही ॲड केल्यानंतर खाली घ्यायचे. ओके, म्हणजे रिलिक्स आपले दिसायला लागतील. आणि तुम्हाला रिलिक्स तुम्हाला काय करायचं आहे, ऑलरेडी मी ते alight motionवरचा फॉन्ट लावून दिलेला आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इमोजी पिनचं फॉन्ट दिसत नसेल तर तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं. वरती रोबोटले तर तुम्हाला इथं ऑप्शन भेटेल. ओके, इथं तुम्हाला इम्पोर्ट टिक ऑफ असेल तर ऑन करून ठेवा. इथं तुम्ही फॉन्ट इथं कुठेही तुमच्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये दिसून जाईल आणि तो फॉन्ट तुम्ही इथं बघू शकता हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, किंवा अदरवाईज सर्च देखील करू शकता. तर सर्च केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा मी एक नंबरला बॅक आल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर बघू शकता आता इफेक्ट मित्रांनो अप्लाय करायचे आहे. त्यात तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर यायचं आहे इथं तुम्हाला 23.16 तिथे व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो मिळून जाईल तो. ओके, तर हा वाला 3 वरती क्लिक केली, कंपोजिशनवरती क्लिक करा. इथं तुम्हाला बिल्डिंग नावाचं ऑप्शन भेटेल, स्किनच्या वरती क्लिक करा. निलोडा इफेक्ट द्यायचा आहे. निलोडा इफेक्ट दिल्यामुळे काय होईल, आपला व्हिडिओ जबरदस्त दिसून येईल. प्रत्येक बीटमध्ये इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, छोटे छोटे मिस्टेक होत असतात इथं वाढवा. ओके, तर मी इथं पेस्ट करून थोडा एकटा वाढवलेला आहे. ओके, थोडा एवढा वाढवला आहे, अडचण नको. ओके, तर पुन्हा बॅक यायचं आहे. जो सेकंड बेड पॅक असणार आहे आपला. आणि तुम्हाला बीटमार्क एरर येत असेल तर तुम्हाला मॅक्सिमम फाईल देखील सोडत असतो, तसं कमेंट करा. ओके, तर टेलिग्राम देखील नक्की अपलोड करत असतो, कारण सध्या alight motionला एरर चालू आहे लिंक इम्पोर्टिंगला. ओके, तर तुम्हाला काय करायचं, त्यातला बघू शकता हा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. एक नंबरवाला कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जो एक नंबरचा आपल्या इथं जे काही मराठी सॉन्गवर लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक, ग्रुपवरती क्लिक करून हा ग्रुपला पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं ग्रुप आता थोडा वाढलेला आहे. आता ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर थोडा तरंगताना दिसेल तुम्हाला. इथं हा इफेक्ट आहे तो ऑफ आहे, तो ऑन करा आणि त्यावरती क्लिक करून ती प्लस काय तिथं वाढवा. ओके, वाढल्यानंतर हाच इफेक्ट कॉपी करायला घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला एक इफेक्ट बघू शकता कुठं पेस्ट करायचा आहे. 23.15, 23.15पासून जेवढे आपले टेक्स्ट वर असतील तिथं मी कलरचे अशा पर लावून दिले, तिथं फक्त पेस्ट करून घ्यायचं. ओके, 4-5 इमेज असतील. ओके, फक्त टेक्स्टला म्हणाले मी, टेक्स्टला पेस्ट करून घ्यायचं. ओके, आणखीन बॅक यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक केलेलं आहे आपण. बॅक आल्यानंतर जो हा 3 नंबरचा इफेक्ट असणार आहे ते तो कॉपी करून घ्यायचा आहे. आता कॉपी केल्यानंतर हा देखील टेक्स्टला इमेज आहे, तर टेक्स्टला इमेज कुठं पेस्ट करायचं आहे, जे आपलं ब्लॅक अँड व्हाईट पेज आहे तिथं ग्रुप 2 अशा परिवर्तित आहेत, फक्त त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी पटापट मित्रांनो हे टेक्स्ट असतील बघू शकता, एकदम फास्टपणे पेस्ट करत आहे. आता वर तुम्ही चॅनलमध्ये पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. तुम्ही काय करणार नाही मला माहीत आहे, कारण का कलाकार लय असतात चोरटे, ते फक्त मटेरियल चोरा येतात माहीत आहे मला, त्यामुळे मी मटेरियलला पासवर्ड घातलेला आहे. ओके, तर इथं बघू शकता बॅक यायचं आहे. कमेंट करायला नको काय नको, नुसता मित्रांनो व्हिडिओ चोरा येतायचं काय अवघड आहे. ते 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे कट्टर आहे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हे महिन्यात व्हिडिओ बनवतो या, तर काय तर दया बिया आली तर तुम्हाला तुम्ही कमेंट करचेला. ओके, काही एवढं हे नाही. ओके, तर तुम्ही इफेक्ट पेस्ट केलेलं आहे, काय अडचण नाही, आपण काय टेन्शन घेतलं नाही. इथं आपण जेवढे इमेज ॲड केलेलं आहे लास्टला त्याला पेस्ट करून घ्यायचे. तुम्हाला देखील माहीत असेल व्हिडिओ रेकॉर्ड केला किती महिने घ्यायला लागते, बाहेरचा देखील आवाजही करायला. ओके, तर मी इथं जेवढे आपले इमेज फोटो ॲड केले आहेत फक्त त्याला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आणि व्हिडिओमध्ये काय चुकून बोलला असेल तर माफ करा. ओके, तर इथं कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथंपर्यंत व्हिडिओ बघत आला सर्वात आधी आभार मानतो मी तुमचा. इथं कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे आणि तुम्हीच कट्टर आहे आपले. ओके, S4वरती क्लिक करून 10 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.